नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा ही 10 जुलै 2025 म्हणजे गुरुवारी आलेली आहे. ज्या कोणी स्वामी भक्तांचं किंवा गुरुदत्त भक्तांचं गुरुचरित्राचं पारायण राहून गेलं असेल, अशा भक्तांनी 4 जुलै ते 10 जुलै अशा 7 दिवसाच्या काळात गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करून घ्यायचं आहे. ज्यांना इच्छा असेल त्या सर्वांनी या 7 दिवसाच्या काळामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण म्हणजे त्यासाठी खूप मोठे नियम असतात, अटी असतात आणि त्या नियमांमुळेच बरेचसे स्वामी भक्त हे गुरुचरित्राच्या पारायणापासून लांब राहतात. असं करू नका. तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण, तुमच्या मनात जेव्हा हा विचार येतो की मला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे, त्यावेळेपासूनच तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली पाहिजे. तर त्याबद्दल अधिक माहिती आज आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, माहिती शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुमच्या सर्व समस्यांचं समाधान होईल. तर येत्या गुरुपौर्णिमेनिमित्त 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण आपल्या सर्वांना करायचं आहे. असे काही स्वामी भक्त आहे की जे 21 दिवसापासूनच म्हणजे 3 गुरुचरित्रांचं 3 पारायणं ते गुरुचरित्रांचं करत आहे. म्हणजे ते कुणी 3 पारायणं करतं, कुणी 2 पारायणं करतं किंवा कुणी 1 पारायणही करत असतं. आता तुम्हाला ज्यांचं कुणाचं पारायण राहून गेलं असेल त्यांनी 4 जुलै ते 10 जुलै या 7 दिवसाच्या काळात गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करून घ्यायचं आहे. बघा, मन असता पवित्र सर्व काळ वाचावे गुरुचरित्र. म्हणजे आपलं मन जर पवित्र असेल तर आपण गुरुचरित्र हा ग्रंथ कधीही वाचू शकतो. म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ कधी वाचावा, कोणत्या दिवशी वाचावा यावर काहीही निर्बंध नाही आहे. फक्त तुमचं जर मन पवित्र असेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करू शकतात. म्हणून 4 जून ते 10 जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेच्या दिवसापर्यंत 7 दिवसात तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता गुरुचरित्र पारायणाविषयी खूप नियम आहे असं खूप जणांना वाटतं, परंतु तसं काही नाही. 3 महत्त्वाचे नियम आहे जे तुम्हाला कटाक्षाने पाळायचेच आहे. आणि ते नियम कोणते, तर सर्वात पहिला महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र पारायणा काळामध्ये या 7 दिवसाच्या कालावधीत तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला कटाक्षाने करायचंच आहे. तसेच दुसरा नियम म्हणजे तुम्हाला या पारायण कालावधीमध्ये दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही, म्हणजे परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. पारायणाच्या कालावधीमध्ये तुम्ही फक्त तुमच्या घरात बनवलेल्या वस्तू जेवण करू शकतात. बाहेर कुणाच्याही घरी चहा पाणी जेवण वगैरे काही करायचं नाही. आणि आणि तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला पारायणाच्या कालावधीमध्ये मांसाहार करायचा नाही, मांसाहार वर्ज्य करायचा आहे किंवा तुम्हाला तुमच्या घरातही या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये मांसाहार आणायचा नाही. म्हणजे जेव्हापासून तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात त्या दिवसापासून ते पारायणाच्या उद्यापनाच्या दुसऱ्या दिवसापर्यंत तुम्हाला तुमच्या घरामध्ये मांसाहार आणायचा नाही आहे, मांसाहार कटाक्षाने वर्ज्य करायचा आहे. या इतरही छोटेसे काही नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहे. तुम्हाला जर पारायण कालावधीमध्ये तुम्हाला फक्त सात्विक भोजन करायचं आहे, म्हणजे कांदा लसूण विरहित पदार्थ तुम्हाला खायचे आहे. तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये कांदा लसूण आणि मसालेदार पदार्थांचा, कांदा लसूण मसाल्याचा वापर करायचा नाही. कांदा लसूण आणि मसालेदार पदार्थ हे तामसी पदार्थ आहे, त्याने राग पटकन येतो. आणि पारायण काळामध्ये आपल्याला आपलं मन शांत ठेवायचं असतं, चिडचिड करायची नसते. त्यामुळे आपल्याला या तामसी पदार्थांपासून दूर राहायचं असं, म्हणून आपल्याला सात्विक भोजन हे करायचं असतं. आता तुम्ही सर्व भाज्या या खाऊ शकतात पारायण काळामध्ये, फक्त कांदा लसूण खायचा नाही. आणि तुम्ही चपाती पण खाऊ शकतात किंवा तुम्ही जर चपाती नसेल खात, दुसरं धान्य खात असेल तर ते धान्यही तुम्ही खाऊ शकतात, याविषयी काही निर्बंध नाही आहे. फक्त जर तुमच्याकडून शक्य झालं तर तुम्हाला द्विदल धान्य आणि कडधान्य खाणं टाळायचं आहे. द्विदल धान्य म्हणजे ज्या धान्यां म्हणजे शेंगदाणे, शेंगदाणे आपण फोडल्यावर त्याचे दोन होतात, त्याला द्विदल धान्य म्हणतात. आणि कडधान्य मटकी, हरभरे हे नाही खाले तर चालेल, चांगलंच आहे. जर नाही जमत तुम्हाला तर खाले तरी काही हरकत नाही. आता पारायण काळामध्ये उपवास करायचा का? तर नाही, तुम्ही पारायण कालामध्ये उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही 2 वेळ पोटभर जेवण करून पारायण करायचं आहे. म्हणजे सकाळी एकदा जेवण करायचं आणि संध्याकाळी तुम्ही एकदा जेवण करायचं. तुम्ही खाऊन पिऊन पारायण करायचं आहे, उपाशी राहून पारायण करायचं नाही. आता झोपताना एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. तुम्हाला गादीवर किंवा सोफ्यावर किंवा बेडवर झोपायचं नाही. तुम्हाला खाली जमिनीवर किंवा फरशीवर चटई किंवा घोंगडी अंथरून त्यावर तुम्हाला झोपायचं आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आणि तुम्ही खाली झोपू शकत नाही तर तुम्ही बेडवर झोपू शकतात. फक्त त्या झोपण्याआधी तुम्हाला तुमच्या बेडवरची गादी काढून घ्यायची आहे आणि त्या बेडवर तुम्हाला सतरंजी किंवा चटई टाकून, घोंगडी टाकून त्यावर झोपायचं आहे, काही हरकत नाही. आता पारायण करत असताना आपण आपलं मन हे शांत ठेवायचं असतं, चिडचिड करायची नाही, राग येऊ द्यायचा नाही. आणि पारायण काळात आपली खूप चिडचिड होते, दत्तगुरू महाराज आपली खूप परीक्षा हे पाहत असतात, त्यामुळे आपण आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं असतं. कितीही राग आला तर तोंडातून कोणासाठीही वाईट शब्द काढायचा नाही, मनात कोणाविषयी वाईट विचार येऊ द्यायचे नाही, आपले विचार नेहमी चांगले ठेवायचे. पारायण काळामध्ये काही इतरही वेळेस आपण इतरांना काही बोलू नये, वाईट बोलू नये, हे महत्त्वाचं आहे.
आता हे काय नियम आहे. आता या व्यतिरिक्त तुम्ही जर कामावर जात असाल तर तुम्ही पारायण काळामध्ये तुमचं पारायणाचे रोजचे जे काही अध्याय असतील ते वाचून तुम्ही तुमच्या कामावर जाऊ शकतात. परंतु तुम्ही गावाला बाहेरगावी कुठे जायचं नाही, कारण तुम्ही जर बाहेरगावी गेले तर तुमचं दुसऱ्या दिवशीचं पारायणाचं वाचन खंड पडू शकतो. त्यामुळे पारायण चालू असताना तुम्ही बाहेरगावी जाणं टाळावं. जर तुमचं कामानिमित्त ऑफिसला जायचं असेल तर जाऊ शकतात, काही हरकत नाही. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे, ताई आम्ही वाचन कधी करायचं, पहाटेच करायचं का? तर असं काही नाही. तुम्ही पहाटेपासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून पहाटे 3 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत कधीही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण वाचन करू शकतात, काही हरकत नाही. फक्त 12 ते 12:30 या कालावधीमध्ये वाचन करायचं नाही, कुठलीच सेवा करायची नाही, कारण 12 ते 12:30 हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाईम असतो. त्यामुळे आपण या काळात कोणतीच सेवा करायची नाही. ज्या दिवसापासून तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून तुम्हाला आधी तुळशीला आणि सूर्याला पाणी अर्पण करायचं आहे. नंतर तुमची देवपूजा करून घ्यायची आहे आणि यानंतरच तुम्हाला तुमच्या पारायणाच्या वाचनाची सुरुवात करायची आहे. मग असं करायचं नाही की आधी वाचन करून घ्यायचं आणि देवांची देवपूजा वगैरे राहिली, देव पारशेच आहे आणि वाचन झालं आहे, असं चालणार नाही. पारायणाच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही तुमचं देवपूजा करून घ्यायची आणि नंतर पारायणाला सुरुवात करायची. आणि हे बघा, पारायण करताना अजिबात घाबरू नका. तुमच्या मनात जी काही भीती असेल ती तुम्ही काढून टाका. दत्त महाराजांना जर काही हवं असेल तर ते भाव लागतात तुमच्या मनातील. देवाला घाबरायचं नसतं, देवावर भक्ती करायची असते, श्रद्धा ठेवायची असते. त्यामुळे तुमच्या मनात जी भीती आहे ती काढून टाकायची आणि पारायणाला सुरुवात करायची. आता पारायणाची मांडणी कशी करायची? जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जागा नसेल, लहान मूल असेल तर त्यामुळे तुम्हाला जमणार नसेल मांडणी करायला, तर काही हरकत नाही. तुम्ही या पारायणाची मांडणी नाही केली तरी चालेल. फक्त तुम्ही तुमच्या देवघरासमोर एक पाट ठेवून त्यावर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ एका पिवळ्या किंवा लाल कलरच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचा आहे. आणि हा ग्रंथ तुम्हाला 7 दिवस हलवायचा नाही. परंतु जर तुम्हाला हे शक्य नाही झालं तर तुम्ही तो ग्रंथ वाचून झाल्यावर उचलून व्यवस्थित ठिकाणी ठेवू शकतात आणि परत वाचण्यासाठी दुसऱ्या दिवशी तो ग्रंथ घेऊन देवा घरासमोर तुम्ही बसू शकतात. ज्यांना या पारायणाची मांडणी करायची आहे त्या व्यक्तीने पारायणाची व्यवस्थित मांडणी करायची असते. फार काही मांडणी मोठी नसते.
पण जर तुम्हाला नाही शक्य झालं मांडणी करायला तर काही हरकत नाही, तुम्ही मांडणी नाही केली तरी चालेल. फक्त तो ग्रंथ तुम्ही देवघरासमोर पाटावर ठेवणार आहे तो तुम्ही 7 दिवस हलवायचा नाही, इकडे तिकडे ठेवायचा नाही. मग आज आणि एकाच ठिकाणी बसून तुम्हाला पारायण करायचं, वाचन करायचं आहे 7ही दिवस. मग आज हॉलमध्ये बसले, उद्या देवघरासमोर बसले, परवा किचनमध्ये बसले, असं चालणार नाही. तुम्हाला देवघरासमोरच बसून वाचन करायचं आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन हे ब्रह्ममुहूर्तावरच केलं पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा दिवसभरात तुम्ही कधीही वाचन करू शकतात. बऱ्याचशा गृहिणी असतात की ज्यांना सकाळी ज्यांची मुले शाळेत जातात, त्यांच्या मिस्टरांना ऑफिसला जायचं असतं, त्यामुळे पहाटे वाचन करायला नाही जमत, सकाळी खूप गडबड असते. परंतु सर्व तुमचं सकाळचे कामं तुम्ही लवकर आटपून आणि गुरुचरित्र ग्रंथ वाचायला बसू शकतात, काही हरकत नाही. 12 वाजेच्या आत तुम्हाला तुमचं वाचन करून घ्यायचं आहे. आता गुरुचरित्राचं पारायण करताना किती अध्याय वाचायचे, तर तुम्ही जेव्हा गुरुचरित्र ग्रंथ घेणार आहात, तुम्ही स्वामी समर्थ केंद्रातून दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र ग्रंथ घ्या, त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तरी पण पहिल्या दिवशी तुम्हाला 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, सहाव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सातव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय. या प्रकारे तुम्हाला अध्यायांचं वाचन करायचं आहे. सातव्या दिवशी तुम्हाला तुमच्या पारायणाची समाप्ती करायची आहे. समाप्ती करताना तुम्हाला त्या दिवशी देवासाठी गोडाचा नैवेद्य करायचा आहे. कांदा लसूण त्यामध्ये वापरायचा नाही. आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला घेवड्याच्या शेंगांची भाजी ही नैवेद्यामध्ये करायचीच आहे. ती दत्त महाराजांना खूप आवडते, म्हणून घेवड्याच्या शेंगांच्या भाजीचा नैवेद्य हा तुम्हाला सातव्या दिवशी करायचाच आहे. आता जर समाप्तीच्या दिवशी तुम्हाला जर तुम्हाला एक जोडपं जेवू घालायचं आहे किंवा ब्राह्मण जोडपंही जेवू घातलं तरी चालतं. आणि जर तुम्हाला हेही जमणार नसेल तर तुम्ही ब्राह्मणाला शिधाही देऊ शकतात किंवा जर ब्राह्मणही तुम्हाला अवेलेबल नसेल तर तुम्ही काय करायचं आहे की तुमच्या पूजेच्या वेळेस तुम्ही शिधा बाजूला काढायचा आहे. आणि तो शिधा म्हणजे किती काढायचा, म्हणजे 2 माणसं एका वेळचं जेवण जेवू शकतात एवढा शिधा तुम्हाला बाजूला काढून ठेवायचा आहे. आणि समाप्तीच्या दिवशी दिवसभरात तुम्हाला कधीही तुमच्या जवळच्या दत्त मंदिरात तो शिधा नेऊन ठेवायचा आहे. बघा, पारायणाच्या कालावधीमध्ये दानाला खूप महत्त्व असतं, म्हणून तुम्हाला हा शिधा दान करायचा आहे. समाप्तीच्या दिवशी तुम्हाला 4 नैवेद्य करायचे आहे, म्हणजे 4 भांडे तुम्हाला नैवेद्याचे भरून ठेवायचे आहे. एक गुरुचरित्र ग्रंथाचा नैवेद्य असतो, एक आपल्या गुरुदेवघरातील नैवेद्य असतो, एक नैवेद्य गाईचा असतो आणि एक नैवेद्य आपल्याला आपल्या पोथीसमोरच ठेवायचा असतो. असे 4 नैवेद्यांचे भांडे तुम्हाला करून ठेवायचे असतात. आता तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्यापूर्वी म्हणजे 4 जुलै पूर्वी किंवा 3 जुलैला संध्याकाळी तुम्हाला 4 चपात्या करायच्या आहे. चपात्या म्हणजे खूप मोठ्या नाही करायच्या, 4 छोट्या छोट्या चपात्या करायच्या आहे आणि त्या चपात्या तुम्हाला 3 कुत्र्यांना आणि एका गाईला खाऊ घालायच्या आहे. 3 कुत्रे आणि 1 गाय यांना त्या 4 चपात्या तुम्हाला खाऊ घालायच्या आहे आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करायची आहे. तुम्ही मांडणी आदल्या दिवशी केलीही तरी चालेल, काही हरकत नाही. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला वाचन करायला उशीर होणार नाही. हे बघा, गुरुचरित्र ग्रंथ वाचण्यासाठी खूप भाग्य लागतं आणि जर तुमची निवड दत्तगुरू महाराजांनी केलेली असेल तर तुम्ही का माघार घ्यायची? तुम्हीही अतिशय जोमाने गुरुचरित्राचं वाचन करायचं. कुठलीही भीती मनात ठेवू नका की खूप निर्बंध नियम याविषयी काहीही मनात आणू नका. आणि हो, ज्या गुरुचरित्र पारायण काळात रोज संध्याकाळी तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जर आपल्याकडून दिवसभरात काही चुका झालेल्या असतील, आपल्या तोंडातून काही वाईट शब्द निघाले असतील, सेवेमध्ये काही कमी पडले असेल तर यासाठी क्षमा याचना म्हणून आपल्याला रोज संध्याकाळी श्री विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. त्यामुळे आपल्याला जर काही चुका झालेल्या असतील तर त्यासाठी क्षमा मिळते. आणि पारायणाच्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जितकं जास्त होईल तितकं नामस्मरण हे करायचं आहे. तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण करू शकता, तुम्ही दत्त महाराजांचं नामस्मरण करू शकतात. जितकं जास्त होईल तितकं जास्तीत जास्त वेळा तुम्ही नामस्मरण करायचं आहे. मनात एक पॉझिटिव्हिटी या नामस्मरणाने येते. तुम्हाला पारायण काळामध्ये तुमच्या घरामध्ये खूप सकारात्मकता जाणवेल, खूप प्रसन्न वाटेल. तुम्हाला या 7 दिवसामध्ये अतिशय प्रसन्न वाटेल, तुमचं मनही प्रसन्न होईल आणि तुमच्या घरातलं वातावरणही प्रसन्न होईल. पारायणाच्या सुरुवातीला तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा ते सर्व आपणा सर्वांना माहीतच आहे. संकल्प करूनच पारायणाची सुरुवात करायची आहे. संकल्प करताना तुम्ही दत्त महाराजांना तुम्ही का गुरुचरित्र पारायण का करत आहे हे सांगायचं आहे. तुमच्या त्या इच्छा पूर्ण करायचा असं दत्त महाराजांना तुम्ही आवाहन करायचं आहे आणि मगच पारायणाला सुरुवात करायची आहे. आता या इतरही जर काही समस्या असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी त्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करील. तर आजची माहिती आवडली असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जातील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.